मुदखेड तालुक्यातील मुगट सर्कलमध्ये पूर परिस्थितीमुळे मोठं नुकसान झाल्याची माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव पाटील कल्याणे यांनी माजी मुख्यमंत्री आमदार श्रीजया चव्हाण यांना फोनवरून दिली. ही माहिती मिळताच खासदार अशोकराव चव्हाण यांनी कोणताही विलंब न लावता दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी मुगट सर्कलमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रवीण मेघशेट्टी, तहसीलदार आनंद देऊळगावकर, गोविंदराव शिंदे नागेलीकर, भीमराव पाटील कल्याणे, युवराज पाटील, रमेश कल्याणे, सचिन पाटील मगरे आणि गणेशराव येळमकर यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 Taas, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.